तुमच्याकडे जर एक वाटी गव्हाचं पीठ असेल ना तर नक्कीच हा पदार्थ करून पहा. तुम्हा सगळ्यांना खूप जास्त आवडेल याची पूर्ण गॅरंटी आहे आणि अतिशय हेल्दीसुद्धा आहे. कसा करायचा चला लगेच पाहूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, या रेसिपीसाठी आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे. आता तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे त्यानुसार तुम्ही इथे गव्हाचं पीठ घेऊ शकता. दिवाळीसाठी म्हणून सुद्धा तुम्ही खास हा पदार्थ करू शकता, कारण दहा ते पंधरा दिवस आरामात हा पदार्थ टिकतो. तर पहा, यासाठी काय करायचे, आपल्याला इथे गव्हाचं पीठ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्याचबरोबर यामध्ये ज्या वाटीने आपण हे गव्हाचं पीठ मोजून घेतलं होतं ना त्या वाटीने सेम अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया. त्यापूर्वी यामध्ये काही ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. इथे मी बदामाचे काप अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत ते घातले. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही काजू, पिस्ता किंवा इतरही ड्रायफ्रूट्स जे तुम्हाला आवडत असतील ते नक्कीच तुम्ही यामध्ये घालू शकता. इथे मी अर्धा चमचा वेलची पावडरसुद्धा घातलेली आहे, ज्यामुळे आपला हा पदार्थ खूप जास्त चविष्ट होईल. आणि अगदी थोडासा खायचा सोडासुद्धा मी इथे घालून घेतलेला आहे. आता हे सर्व आपण छान असं आधी एकजीव करून घेऊया. पंधरा दिवस हा पदार्थ फ्रीज बाहेर आरामात टिकतो, त्यामुळे नक्कीच तुम्ही दिवाळीमध्ये गोडाचा हा एक पदार्थ ॲड करू शकता. आता इथे मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. आपण दूध लागेल तसं घालणार आहोत. दुधाचं प्रमाणसुद्धा मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे की किती आपल्याला दूध लागलेलं आहे. सुरुवातीला थोडं थोडं करून दूध घालायचं आणि हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. जर एकदम तुम्ही दूध घातलं ना तर याच्या गाठी होऊ शकतात, त्यामुळे शक्यतो थोडं थोडं करून दूध घाला आणि हे सर्व छान असं एकजीव करून घ्या. आपल्याला हे बॅटर खूप घट्ट करायचं नाही आहे, त्याचबरोबर अगदी पातळही ठेवायचं नाही आहे. पहा, मी व्हिडिओ दाखवते ना, सेम त्या पद्धतीने करा. आपल्याला या रेसिपीसाठी टोटल दीड वाटी दूध लागणार आहे. म्हणजे एक वाटी जर तुम्ही गव्हाचं पीठ घेताय तर तुम्हाला दीड वाटी दूध लागणार आहे. तर पहा, आत्ता जितकं मी दूध घातलं आहे ना तेवढ्यामध्ये हे आरामात होणार आहे. तर हे सर्व मी छान असं मिक्स करून घेते, छान एकजीव करून घेते. दिवाळीमध्ये हा एक नवीन पदार्थ नक्की ॲड करा. कदाचित दिवाळीत तुम्ही हा पदार्थ कधी केला नसेल, पण तुम्ही असा करून ठेवा. पहा, खूप जास्त छान लागतो आणि हा ताजा असताना जितका छान लागतो ना त्यापेक्षा शिळा झाल्यावर जास्त छान लागतो. म्हणजेच आज जर केलात तुम्ही आणि जर उद्या खायला घेतलात ना तर तो जास्त रुचकर लागेल. तर पहा, इथे मी दाखवते तुम्हाला की एवढं दूध शिल्लक राहिलं आहे, म्हणजे आपल्याला दीड वाटी इथे दूध लागलेलं आहे. तुम्ही कोणतंही भांडं घ्या, जर मोठ्या भांड्याने मोजून घेत असाल तर त्याच भांड्याने मोजून दूध घ्यायचे. दुधाऐवजी पाण्याचा सुद्धा वापर नक्कीच इथे करू शकता.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता इथे पहा, मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आधी आपण थोडंसं बॅटर टाकून बघूया. तेल छान असं गरम झालेलं आहे, कारण पहा आपण जे बॅटर टाकलं आहे ना ते छान असे बुडबुडे सोडतंय, म्हणजेच तेल छान गरम झालेलं आहे. एक मीडियम साईजची अशी पळी घ्यायची, खूप मोठी नाही खूप लहान नाही, आणि अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये हे पीठ सोडून घ्यायचे. तर पहा इथे मी एक आपण यामध्ये पुरी सोडली ना की त्यावरती थोडंसं असं तेल हे करायचं, तिला छान अशी निघून द्यायची खालनं, त्यानंतरनंच दुसरी पुरी घालायची आहे. जोपर्यंत ही पुरी फुलून वर तेलावरती येत नाही ना तोपर्यंत आपल्याला यामध्ये दुसरी पुरी घालायची नाही आहे. याचीच तुम्ही सेम गोल भजीसुद्धा करू शकता. जशी आपण नॉर्मल भजी करतो ना अगदी त्या पद्धतीने तुम्ही याची भजीसुद्धा करू शकता. लहान मुलांसाठी पौष्टिक आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तुपातसुद्धा हा पदार्थ तळू शकता. तर पहा इथे आता ही व्यवस्थित पुरी वर आलेली आहे. आपण दुसरी पुरी घालून घेऊया यामध्ये अशा पद्धतीने, आणि ही सुद्धा आता छान अशी होऊन देऊया. मस्त टम्म फुगतात, छान होतात, रंग छान येईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. असा हलका रंग असताना काढू नका, नाहीतर मग ती खायला तशी कुरकुरीत क्रिस्पी लागणार नाही. या पुऱ्यांचं मेन वैशिष्ट्य काय की ही वरतून खायला आहे ना खूप छान कुरकुरीत लागतात आणि आतमध्ये अगदी अशी मोकळी असते, त्याचबरोबर छान जाळीसुद्धा पडलेली असते. तर पहा इथे मी अशा पद्धतीने ह्या पुऱ्या करून घेणार आहे. आमच्याकडे याला जर भजी केली ना आपण तर गोड भजीसुद्धा म्हणतात किंवा गुलगुलेसुद्धा म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. अजूनही पुढे मी एक प्रोसेस दाखवणार आहे तुम्हाला, ते केल्यामुळे आपला पदार्थ दिसायला अजून जास्त आकर्षक दिसेल आणि दिवाळीमध्ये खरंच हा पदार्थ शोभून दिसेल. तर इथे पहा आपल्याला काय करायचं आहे, हे असं झाऱ्यामध्ये काढून ह्याचं तेल निथळून घ्यायचं आहे. यामध्ये बऱ्यापैकी तेल असतं, असं प्रेस करून तेल संपूर्ण निथळून घ्यायचं. पाहू शकता अगदी या पद्धतीने. आणि मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला हे तळायचं आहे, बारीक गॅसवर तळायचं नाही, नाहीतर मग जास्त तेल पितील. मीडियम टू हाय फ्लेमवर आपण अशा पद्धतीने हे तळून घेणार आहोत. तर पहा इथे मी एक काढून घेतलं की लगेच परत एक घालून घेणार आहे यामध्ये असं.
कढईमध्ये जितकी जागा असेल, जितके बसतील त्या पद्धतीने हे सोडून घ्यायचेत आणि करून घ्यायचेत. प्रत्येक पुरी पहा आपली मस्त फुगतीये, अगदी टम्म फुगतीये, छान जाळीसुद्धा पडतीये, अप्रतिम होतात. खरं सांगतीये, एकदा केलात ना तर परत परत कराल. हे मी आता आत्ता लगेच खाण्यासाठी केल्या होत्या म्हणून थोड्या कमी क्वांटिटीमध्ये केलेल्या आहेत, पण जर तुम्ही दिवाळीसाठी करताय ना तर जास्त क्वांटिटीमध्ये करू शकता. प्रमाण फक्त लक्षात घ्या, जेवढं तुम्ही पीठ घेतलं आहे त्याच्या अर्धा तुम्हाला गूळ घ्यायचा आहे आणि जेवढं पीठ आहे, समजा एक वाटी पीठ आहे तर दीड वाटी दूध किंवा पाणी घ्यायचे. पहा अशा मस्त टम्म फुगतात आणि शक्यतो ह्या तेलातनं काढल्यानंतर पिळूनच घ्या, म्हणजे मग काय होईल, ह्याच्यामध्ये जे एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जाईल आणि मग खाताना त्रास होणार नाही. जर खूप जास्त यामध्ये तेल राहिलं ना तर मग घशामध्ये पण त्रास होतो आणि दिवाळीमध्ये ऑलरेडी आपण भरपूर तेलकट खातो, त्यामुळे ह्याचं तेल जरा छान असं निथळून घ्यायचं आहे. तर पहा एक एक करून अशा पद्धतीने मी आता हे सर्व करून घेणार आहे. तुम्ही पॅक बंद हवाबंद डब्यामध्ये आरामात ह्याला पंधरा दिवस ठेवू शकता. त्यामुळे आता दसरा झाला की नंतर लगेच करायला घेतलं तरी चालेल, किंवा मग दिवाळीच्या दिवशी जरी तुम्ही हे केलं ना खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट होतात. जर मी आत्ता दाखवली, जर तुम्हाला तेवढाच पदार्थ करायचा असेल तेवढ्या एका वाटीपासून तर जास्तीत जास्त अर्धा तास लागेल तुम्हाला, त्याहून जास्त वेळ लागणार नाही. तळण्याचा वेळ धरून सांगते मी तुम्हाला, जास्तीत जास्त अर्धा तास लागेल, त्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही या रेसिपीसाठी. एवढी सोपी आणि झटपट होणारी आहे, त्याचबरोबर खूप जास्त चविष्ट आहे. तर पहा आपल्या एवढ्या ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. यावरती मी काही बदामाचे काप घालते, ज्यामुळे आपला पदार्थ दिसायला अजून जास्त आकर्षक दिसेल. ज्यावेळेस तुम्ही डब्यात ठेवताय ना, खाली पूर्ण असा गोल ठेवायचं, त्यावरती थोडे बदामाचे काप घालायचे, परत मग दुसरा लेअर ठेवायचा, परत थोडेसे असे बदामाचे काप घालायचे. दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते, पहा अप्रतिम होतात, खरं सांगतेय, नक्की एकदा ट्राय करा. जवळूनसुद्धा दाखवते, पाहू शकता तुम्ही. आणि मस्त टम्म फुगलेले असतात. आपण ज्यावेळेस तेल निथळतोय ना याचं, त्यावेळेस हे प्रेस केलेले आहेत, नाहीतर मग हे टम्म असे फुगलेले राहतात. पण टम्म फुगलेले नाही राहिले तरी चालेल, पण तेल मात्र छान निथळूनच घ्यायचे. पहा आतमधून असे छान जाळीदार होतात आणि खायला कमाल लागतात, पाहू शकता तुम्ही. खरं सांगते, एकदा केलात ना हा पदार्थ परत परत कराल, इतका छान आणि मस्त आहे. बरं चला, तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ कुठून पाहता येते कमेंट करून कळवा. दिवाळीचे असेच छान छान व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येणार आहेत. शंकरपाळ्यांचा ऑलरेडी अपलोड केला आहे, परत एकदा तुमच्यासाठी अपलोड करेल. व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. बाय.